मन मंदिरा गजर भक्तीचा.
प्रेम मागा विठ्ठला. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. लय देवाचं नाव गोडे. मन माझे केशवा काबा निघे, सांग पंढरी राया काय करूयासी, का रूप ध्यानाशी नये तुझे. विठ्ठल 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 विठ्ठल. हो हा, मधून मधून ही टाळी वाजायची. ही टाळी कशामुळे वाजायची? ही टाळी इकडे बघा गुरुजी, ही टाळी संकटाला टाळी, विघ्नाची करते होळी, म्हणून करू नका टाळा टाळी. टाळी वाजली काकानी. कोणते काका? गोरा थोटे वरती करी, हात फुटले वरच्यावरी. गोरोबा काकानी तुडविले बाळ, केला प्रतिपाळ पांडुरंगा. ओरिजिनल भक्ती होती गोरोबा काकाची. आपली भक्ती कशी आहे? नुकतीपुरती भक्ती, कधी सप्त्याची समाप्ती. पोट फुटूसर नुकती हानतू, अंदाज बघून चोरून आणतू, पुन्हा पंक्तीला डबल हानतू. आपली भक्ती कशी आहे? देवाला ठेवायचे चाराने, लगेच म्हणतो दी मला बाराने. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मावसा होता हो. जेने देह दिला हादान,
असं
त्यांचे करावे भजन. माणसाचा जन्म मिळाला मिळाला, आपली लागली लॉटरी, देवानं दिली चार्जिंगची बॅटरी, म्हणून बघाया मिळाला इंडिया कंट्री.
पण काका हे सडका आहे, हे किडका आहे, आऊट हातात हे एक धुडका आहे. बकऱ्याच्या चामड्याचा धुमडा होतो आणि आपल्या चामड्याचा वास येतो. वा विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
हो. आपण विठ्ठल म्हणा. मला वाटलं तो आळंदीला गेला का? आपण विठ्ठल म्हणा, आपल्या लेकराला विठ्ठल म्हणायचं शिकवा. फिरे भौरा राधिकेचा नवरा, फिरे भौरा राधिकेचा नवरा,
फिरे भौरा राधिकेचा नवरा,
फिरे भौरा राधिकेचा नवरा, फिरे भौरा राधिकेचा नवरा.
फिरे भौरा राधिकेचा नवरा,
सोमेश्वर सोमेश्वर पुढे.
फिरे भौरा राधिकेचा नवरा, फिरे भौरा राधिकेचा नवरा,
फिरे भौरा राधिकेचा नवरा, फिरे भौरा राधिकेचा नवरा.
हो. माझ्या भौऱ्याची आरी सप्त पाताळ तिच्यावरी, फिरतो गरगरा गरगरा. फिरे भौरा राधिकेचा नवरा, फिरे भौरा राधिकेचा नवरा,
फिरे भौरा राधिकेचा नवरा, फिरे भौरा राधिकेचा नवरा,
फिरे भौरा राधिकेचा नवरा, फिरे भौरा राधिकेचा नवरा,
फिरे भौरा राधिकेचा नवरा, फिरे भौरा राधिकेचा नवरा.
हो. भौरा बनला निर्गुणी, त्यावरी चंद्र सूर्य दोन्ही, जाळी शंकर गौरा. फिरे भौरा राधिकेचा नवरा, फिरे भौरा राधिकेचा नवरा,
फिरे भौरा राधिकेचा नवरा, फिरे भौरा राधिकेचा नवरा,
रमू काका फिरे भौरा राधिकेचा नवरा, फिरे भौरा राधिकेचा नवरा,
फिरे भौरा राधिकेचा नवरा, फिरे भौरा राधिकेचा नवरा.
हो हो हो. एका जनार्दनी खेळिया, नाथ महाराजांनी भारूड केलंय. एका जनार्दनी खेळिया, भौरा खेळू पाहे चलिया, नाद देतो हरिहर हरिहर, फिरे भौर राधिकेचा नवरा, फिरे भौर राधिकेचा नवरा,
फिरे भोवरा राधिकेचा नवरा, फिरे भोवरा राधिकेचा नवरा,
फिरे भौर राधिकेचा नवरा, फिरे भौर राधिकेचा नवरा.
फिरे भोवरा राधिकेचा नवरा, फिरे भोवरा राधिकेचा नवरा.
हो हो हो. विठ्ठल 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 हे
हॅलो हॅलो
विठ्ठल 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 विठ्ठल. हो, आनंद वाटला दोस्त हो. माझ्यासारख्या एका ग्रामीण माणसाला तुम्ही दरवर्षी सेवा देता. आज मला सेवा करायची मिळाली संधी. आपला दरबार झाला आळंदी.
हॅलो. या ठिकाणी महाराजांनी सुंदर असं भारूड सादर केलंय, त्याबद्दल आमच्या सर्वांचे आमच्या थोरले लाडके बंधू सन्माननीय रघुनाथजी हिवाळे पाटील आमचे बंधू यांनी महाराजांना 100 रुपये सप्रेम भेट दिलेत.
वा, thank you.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद. हॅलो, एक मिनिट महाराज.
माझ्या छातीवर तसं दडपण आलं बाबा.
त्याचप्रमाणे सन्मान्य हरिभक्तपरायण काळे बंधू यांनी सुद्धा महाराजांना 50 रुपये दिले सप्रेम भेट.
टाळ्या वाजा, टाळ्या वाजा त्यांच्या नावाने.
धन्यवाद महाराज, धन्यवाद.
वा, याच्यातच आनंद आहे मित्रा हो, कारण लय दिवस वाईट आले. अरे नरेंद्र दाभोळकरला मारेकऱ्याने मारले, त्याचे मारेकरी अजून नाही धरले. मला वाटतं हे प्रकरण जिरले की काय. विठ्ठल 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 हे हे विठ्ठल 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 विठ्ठल. हो, कसाच म्हणावा आमचा भारत महान, झालं त्याच्यावरी ऋण. किती वाईट परिस्थिती आहे. अरे आपल्या देशात बकरी चोऱ्याला हातो में हातकडी, पाव में बेडी, एक वर्षाची कोठडी, मारून मारून गाठुडी केली त्यांची. जो सोन्याची बिस्किटे चोरीतो आज नेता त्याशी सलाम मारितो. आज आठवण होते छत्रपती राजाची, खंडोजी खोपड्याची कलम केली. वा, गुंडाशी दंड केला, खंडोजी लुंडा झाला, जाग्यावरी थंड केला छत्रपतीने. एक 100 वर्षाचं म्हातारं राजाकडे रडत गेलं. राजे मी पूर्ण बुडालो, गावच्या पाटलानं माझ्या मुलीशी त्या म्हाताऱ्याच्या सुरकुटलेल्या डोळ्यातून ओघळणाऱ्या अश्रूची साक्ष राजांना पटली. कोण आहे रे तिकडे, या जरा इकडे, त्याला धरा करा तुकडे तुकडे. खंडोजी खोपड्याची खोपडी फोडली राजानी. विठ्ठल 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 विठ्ठल. हा हो, माझा पिंगा घाली धिंगा, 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 माझा पिंगा घाली धिंगा. हो हो. इथे नाचावं. काही तरुण पोरं कुठं नाचत आहेत वराती पुढं. झलक झलक दिखला जा, मैं हूँ तेरा पागल मुंडा, तो ही मेरी सुई कुडी. इथं नाच. पिंग्यापासून राम जन्मले, पित्याचे वचन पाळले, रावण कुंभकर्ण मारले. माझा पिंगा घाली धिंगा, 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 माझा पिंगा घाली धिंगा.
हॅलो, अरे वा, क्या बात आहे महाराज, सारखेच आपण दोघं दिसायला. ठीक आहे, शांतता ठेवा. मते महाराजांनी महाराजांना 10 रुपये सप्रेम भेट दिली. या ठिकाणी जी कोणी पत्रकार मंडळी आली असेल त्यांना माझी विनंती असेल, आपण माझ्या स्टेजच्या उजव्या हाताला यायचंय. पत्रकार बांधव आमचे या ठिकाणी आलेत, त्यांना माझी विनंती आहे आपण कृपया उजव्या हाताला यायचंय. पत्रकार बांधवांनी, दिव्य मराठीचे असतील, सकाळचे असतील, लोकमतचे असतील, जे जे पत्रकार मंडळी आमचे बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांनी उजव्या हाताला यायचंय माझ्या.
पिंग्यापासून कृष्ण जन्मला, मथुरा सोडून गोकुळी राहिला, कंस मामा त्याने मारिला. साले मामा काही बरोबर नाहीत राव. कोणत्या मामाने कोणत्या भाच्याचं चांगलं केलं? मामा कंस 7 बाळाशी केला याने दंश, 8वा राजहंस काळ त्याचा झाला. भगवान परमात्मा सर्व जगताचा आत्मा एका बुक्कीत खत्म केला कंस मामा त्याने. हे दुसरे मामा कोणते? मामा शकुनी वाईट त्याच्या शिकवणी, 100 कौरव दिले भैकुनी. या शकुनी सारखा येथे आहे का कुणी? माझा पिंगा घाली धिंगा, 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 माझा पिंगा घाली धिंगा. हो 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 हो.
हॅलो, हरिभक्तपरायण रमेशजी गेंदे महाराज यांनी सुद्धा महाराजांना 100 रुपये सप्रेम भेट दिले.
बोला.
धन्यवाद रमेशजी गेंदे महाराज.
कोणी दिले? रमेशजी गेंदे पाटील. ते म्हणले अडाणी माणूस आहे राव. खरंच आहे ना राव. मी नाही शिकलो शाळा, पण लहानपणापासून माझ्या अंगातलं चाळा, शाळातले पोरं करायचो गोळा. माझ्या संगतीला गिरणीवाला पांबड्या, नकट्या नाकाचा भिंबड्या, मुढ्या कानाचा रामड्या, आणि आम्ही चोरायचोच लावहरणीच्या कोंबड्या. माझा पिंगा घाली धिंगा, माझा पिंगा घाली धिंगा, माझा पिंगा घाली धिंगा, माझा पिंगा घाली माझा पिंगा घाली धिंगा, माझा पिंगा घाली धिंगा, माझा पिंगा घाली धिंगा. ए पिंग्यापासून अंगद झाला. अंगद काय भक्ती त्या अंगदाची. प्रभू रामचंद्राची परवानगी घेतली, धाडकन घुसला रावणाच्या वाड्यात. आखाड्यात पहिलवान उतरावा तसा, रागानं डोळे झाले लाल. या खोलीतून त्या खोलीत उडतो फुटबॉल. झोपलेल्या रावणाला बघितले, झोपलास काय, आता देतो तुझ्या मुंडीवर. पण नाही, तुला झोपीत मारणार नाही. तुला झोपीत मारलं यात माझ्या राघवाचा अपमान होईल, त्रिभुवना डंका वाजेल, नाही जो तो म्हणेल रामाच्या एका मावळ्यानं रावणाला झोपीत मारलं. काय त्या अंगदाची हिंमत, त्याने रावणाची ठेवली नाही किंमत, करू लागला त्याची गंमत. घाल त्याच्या नाकात शेपूट, घाल त्याच्या कानात शेपूट, छातीवर पाय देऊन म्हणतोय भामट्या चल उठ. छातीवर मारला शेपटाचा गपका आणि तोंडावर मारला पाण्याचा. खरबडून रावण जागा झाला. बघतो तर काय, आपल्या छातीवर एका वानराचा पाय. कोण असेल याच्या बापानी माय. माझा पिंगा घाली धिंगा, माझा पिंगा घाली धिंगा, माझा पिंगा घाली धिंगा, माझा पिंगा घाली धिंगा. ज्याला दोन आहेत त्याने मला तिसरा समजा, ज्याला चार आहेत त्याने मला पाचवा समजा, ज्याला मुलगाच नाही त्याने मला दत्तक घ्या. सारी इस्टेट माझ्या नावची करून द्या आणि तुम्ही दिंडीत जा. विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले श्री बीड जिल्ह्याचे शिक्षण अधिकारी थाले साहेब यांनी स्टेजवर येणे. थाले साहेब, तुमचा सत्कार करायचा इकडे, ज्यांनी मला मोठं केलं. आणि खंडागळे साहेब, या दोन अधिकाऱ्यांच्या नावात एकदा टाळ्या वाजा. विठ्ठल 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 हो विठ्ठलाया चित्ती गोड लागे गाता गीती, सारा सारा विचार करा उठा उठी, नाम धरा कंठी विठोबाचे, तयाच्या चिंतने निरशल संकट, तराल दुर्घट भव सिंधू.
हॅलो
विठ्ठला विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठला विठ्ठल
विठ्ठल.
हो silent please, today I am very happy.
Hello, Hello, या ठिकाणी आमचे लाडके मित्र सन्मान साहेबजी मुठाळ.
तुपे साहेब यांनी स्टेजवर येणे. चला तुपे सर, चला तुपे साहेब चला.
हॅलो. खरं म्हणजे आज हे महाराज PRABHAKAR MAHARAJ KUTE यांनी आम्हाला स्टेजवर बोलावून आमचा सत्कार केलेला आहे. पण आज परिस्थिती अशी आहे की हजारो लोक त्यांचं दर्शन घेत आहेत. मग मोठं कोण आहे, ते आहे का मी?
मन मंदिरा गजर भक्तीचा.